तर प्राथमिक स्वरूपामध्ये सौ सुरेखाताई सुरेंद्र बांगर व सौ सीमाताई सचिन मिसाळ यांचा सत्कार, यांचाही सत्कार सौ रत्नप्रभा रत्नप्रभाताई वाडेकर यांच्या शुभ हस्ते होईल. त्यांना विनंती आपण सत्कार स्वीकारायचा आहे. तसेच उद्या आपल्या अखंड हरिनाम यज्ञातला तिसरा दिवस आहे. उद्या मंगळवार दिनांक चार दोन दोन हजार पंचवीस उद्याचे जे प्रवचनकार आहेत ते हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज आंधळे. त्याचबरोबर उद्याचं जे कीर्तन आहे ते हरिभक्त परायण गौरीताई सांगळे शिवचरित्रकार आहेत, त्या पंढरपूर या ठिकाणावरून उद्या ते येणार आहेत. उद्याची जी कीर्तनरूपी सेवा आहे, सेवेचं मानधन श्री शिवाजीदादा बागाजी कदम आणि राजेंद्र जनार्दन कदम यांच्या वतीनं आहे. त्याचबरोबर उद्याचं सकाळचं अन्नदान श्री नाथा गणपत बांगर व संध्याकाळचं जे अन्नदान आहे ते कैलासवासी मारुती कृष्णा बांगर यांच्या स्मरणार्थ बांगर बंधू कैलासवासी लक्ष्मण भीमाजी बांगर पलीकडे पोहोचला. अनेक बाबा महाराज सातारकरांची कीर्तन असेल किंवा रामराव महाराज ढोक महाराजांची कीर्तन असेल किंवा साखरे महाराजांची कीर्तन ही परदेशात व्हायची, परंतु आपल्याच पुणे जिल्ह्यातलं असणारं वैभव, आपल्याच तालुक्यातला किंवा आपल्याच नात्यातली संबंधित असणारे हरिभक्तपरायण संतोष महाराज बडेकर.
गुड मॉर्निंग मित्रांनो. आह, आत्ताच झोपेतून उठलोय मी. आता दूध आणायला जातोय बघा. बाईक बाईकच घेऊन जात होतो, पण बाईक चालू होत नव्हती. थंड झाली किंवा पेट्रोल संपलंय माहीत नाही. केस पण सेट होत नाही आहेत. मग आता दूध घ्यायला आपण फोर व्हीलरच घेऊन जाऊया. गाडी स्टार्ट केली आहे बघा, बाईक स्टार्टच होत नव्हती. म्हणजे ब्रश, खरं तर मी ब्रश पण विसरलोय, ब्रश पण विसरलो मी खरं तर घरी. केस सेट होत नाही, तोंड नाही धुतले अजून मी, आणि पहिला ब्लॉगच सुरू झालाय. तर चला बघू आज दिवसभर कुठे जायला जमतो वगैरे काय तर. ठीक आहे, let's go. जाम कंटाळा आलाय, खूपच वैतागलो एकटा एकटा मी. ना कोई दोस्त है, ना कोई है, ना कोई फ्रेंड है, ना कोई बात करने के लिए. सब अपने अपने काम में बिजी है यार. हे पण लोक फोनवरच बोलतात बघा. हॅलो फ्रेंड्स, आता जस्ट जेवण केलं मी. आपल्या बेल्हा म्हणून गाव आहे इथे. इथं ना फेमस एवढं नाही जेवण इकडचं, म्हणजे चुलीवरच बनवतात हे लोकं. तर तिथं व्हिडिओ बनवणं तर मला जरा योग्य नाही वाटलं, म्हणून मी काय बनवलं नाही तिथं व्हिडिओ. चुलीवर जेवण बनवतात मस्त, भाकरी जे व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण भेटतं. पण हॉटेल बघितलं ना मी तुम्हाला दाखवतो, एवढं छोटं आहे पण तिकडं ना असे चांगले चांगले मोठे मोठे लोक जेवायला येतात. असं तुम्ही बघून ते बोलणारच नाही की तिथं मोठे मोठे लोक जेवायला येत असतील. जेवण पण असं एक नंबर भेटतं ना. टू फिफ्टीमध्ये अनलिमिटेड असतं. चिकन थाली वगैरे सगळे म्हणजे वेगवेगळे रेट आहेत. मटन थाळी, चिकन थाळी वेगळे असतात. एक नंबर जेवण आहे, म्हणजे पोटभर जेवढं पाहिजे तेवढं अनलिमिटेड जेवू शकता तुम्ही, काय खायचं ते खाऊ शकता अनलिमिटेड. तर तुम्ही पण इकडं नगरला वगैरे कुठे जर जात असाल ना, थांबा एक मिनटं, हे सूर्य येते. नगरला वगैरे तुम्ही जर जात असाल ना तर इथं नक्कीच जेवायला या. आळेफाट्याच्या पुढे एक पंधरा किलोमीटरच्या अंतरावर आहे हे गाव. तर इथं म्हणजे अशी मोठी मोठी लोकं, म्हणजे स तुम्ही हॉटेल बघून बोलणार नाही की इथं असली लोकं येत असतील. मग काल संडे होता तर काल मी पण काल पण इकडेच जेवलेलो. तर इथं जेवायला आलेलो मी काल. पण काल एवढी गर्दी होती ना खूप, म्हणजे अक्षरशः इथं ना जेवायला बसायला पण जागा नव्हती. आणि हां, मेन म्हणजे इकडे काही तुम्हाला टेबल खुर्ची वगैरे जेवायला नाही बसायला भेटणार. चटई टाकलेली असते त्याच्यावर बसायचं, खाली मांडी घालून जेवायचं असतं. पण टेस्ट बोलाल ना तर फाईव्ह स्टार पण फेल, एवढं भारी टेस्ट आहे इकडचं. तर तुम्ही नगरवरून जर इकडं जात असाल ना तर आळेफाट्याच्या पुढं ना मुंबईवरून कुठे नगरला वगैरे येणार असाल ना तर इथं कधी पण चालू असतं, रात्री अकरा वाजेपर्यंत चालू असतं यांचं हॉटेल. तर इथं आल ना याल ना तर तुम्ही एकदा नक्की इकडची ना टेस्ट घ्या, मस्त आहे. हे काय माझे कोण नातेवाईक वगैरे नाहीत काय, मी यांची काही ॲडव्हर्टायझिंग करत नाही आहे. बस जेवण आवडलं म्हणून मी हे सगळं बोलतोय तुमच्याशी, आणि तुम्हाला पण आवडेल नक्कीच. तेव्हा मी तुम्हाला हॉटेल दाखवतो, एक मिनटं. हा बघा, हा हॉटेल आहे आणि इथं ना लोक जेवून जेवायला खालीच बसतात. इथं जेवण वगैरे ते वाढून देतात स्वतः, पाणी बॉटल वगैरे सगळं त्यांच्यातर्फेच असतं इथं. हे बघा, मोठ्या मोठ्या गाड्या येतात. काल तर खूप गाड्या आलेल्या. हे मोठे मोठे लोक येतात इकडे जेवायला. आणि हे जास्त करून हेच हॉटेल फेमस आहे. म्हणजे मी जिकडे जेवलो का अशोक हिंद खानावळ, इथेच इकडनं राईट साईडनं एक नंबरचं. आणि इथं मेन म्हणजे ना बैल बाजार असतो, म्हणूनच या गावाचं नाव इथं बेल्हे पडलं आहे. हे गावाचं नाव बेल्हे आहे. आणि इथं बैल बाजार सकाळी होता, मंडेला असतो, पण मी काही इकडे आलेलो नाही आहे सकाळी, म्हणून मी काही व्हिडिओ नाही काढू शकलो.
हे बघा ही खानावळ आहे ती. जेवण इकडनं दिसत नाही आहे, नाही तर मी ना तुम्हाला दाखवलं पण असतं. थांबा ट्राय करतो, तर नाही दाखवू शकत. इथं चुली वगैरे इथं समोरच. आणि मेन म्हणजे ना जेवण आपल्या एक्झॅक्ट बरोबर समोरच बनवतात, असं नाही की किचन आतमध्ये किंवा काय आहे. तुम्ही या आणि एकदा ना नक्कीच टेस्ट घ्या. <clears throat> थोडंसं आतमध्ये आहे ना, तुम्ही कोणाला पण विचारलं ना पाल्यावरचं जेवण कुठे भेटेल तर कोणी पण इथं येऊन सांगाल तुम्हाला. बेल्ह्यामध्ये आलात तिथं बस स्टँडच्या थोडं म्हणजे मेन हायवे ना, थोडंसं आतमध्ये आलात की तिकडे तुम्हाला भेटून जाईल. छान आहे खरं, टेस्ट वगैरे छान आहे. तुम्ही पण एकदा नक्कीच या जेवायला. आणि मी तर आता एवढं पोटभर जेवलं की आता मला इथे जाम झोप. आता बघतो, विचार करतो घरी जाऊन झोपायचा, जर झोप लागली तर झोपून जाईल. तर बाय. आणि हां, मी मेन खरं तर सांगायचं राहिलं, कपडे <laughs> विसरलो घरी बदलापूरमध्ये. मेन म्हणजे कपडे होते त्याच्यामुळे मला परत परत तेच टी शर्ट वगैरे घालायला लागते. आणले तसे सोबत मुला, तर ते पण घाण करून ठेवलं तर जायच्या दिवशी ते पण कपडे घाण होऊन जातात. काय नाही मग बाकी काय, आता बसलोय आरामात, ए सी वगैरे तर चालू आहे आणि एकटाच बसलोय हे बघा. खूप बोरिंग होतं यार, पण खूप म्हणजे कंटाळा आलाय मला अक्षरशः इथं आता बसायचा. एकटा आलोय ना तर मला वैताग आलाय. काय करू काय सुचत नाही आहे. टाइमपाससाठी काय करू हेच नाही सुचत आहे. चला बघू कुठेतरी फिरतो आता गाडी काढून. Okay bye. आणि हां, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. बाय. आणि हां मित्रांनो, मला एक <clears throat> main गोष्ट सांगायचीच राहिली. मी ज्यांच्यासोबत येतो ना त्यांनी मला असं कधी बाहेरचं म्हणजे परका व्यक्ती समजलं नाही मला आत्तापर्यंत. म्हणून मी त्यांच्यासाठी ना कधी अर्ध्या रात्री पण मी उठून येऊ शकतो. ते कधीच त्यांनी मला असं जाणवू दिलं नाही की मी बाहेरचा वगैरे आहे. स्वतःच्या मुलासारखं ट्रीट करतात मला. नाही मन लागलं तर मला आत्ता बघा, आत्ता मला कोण गाडीमध्ये नाही आहे, करमत नव्हतं तर त्यांनी मला स्वतः बोलले गाडी घे आणि कुठं फिरायचं तर फिरून ये. म्हणजे असे माणसं भेटायला पण ना खूप नशीब लागतं. आणि माझ्या खरं तर माझ्या हर एक प्रॉब्लेममध्ये ते सा सोबत होते माझ्या, म्हणून मी पण आयुष्य लाईफ टाईम मी त्यांच्या ना प्रॉब्लेममध्ये किंवा मी जेवढी माझ्याकडून होईल तेवढी माझी हेल्प करेल. पण खरंच खूपच चांगले आहेत, म्हणजे त्यांची फॅमिलीच पूर्ण माझे मला असं <clears throat> sorry माझे त्यांची फॅमिली मला एकदम पूर्ण त्यांचा फॅमिली मेंबरच समजते, असं बाहेरचं कधीच नाही हे केलं. आत्ता पण जेवण करायचं होतं, पैसे दिले, जा जेवून घे, अजून कुठं फिरायचं वगैरे असेल तर फिरून ये, गाडीची चावी दिली. नाही तर काही काही लोक एवढे हरामी असत चालले. मी बऱ्याच लोकांना आजमावलं म्हणजे की हां, ते ज्या लोकांना आजमावलं परत त्यांच्यासोबत मी आयुष्यात कधी गेलो नाही गाडीवर. ते मेले तरी बी आपल्याला काही घेणं देणं नाही, कारण तसले लोक आपल्याला आवडतच नाहीत.
असं नाही की हे लोक माझ्यासाठी हे करतात म्हणून, पण काही काही खालच्या लेवलचेच लोक असतात, ते त्यांची अवकात दाखवतात. म्हणून आता हे हे भेटले ना असे लोक मला, खरं तर लोक तर बोलू शकत नाही, घरातलेच सारखेच भेटले मला, खूपच एकदम क्लोज आहेत माझ्याशी सगळं. माझी हर एक गोष्ट त्यांना माहिती आहे, मी काय करणार ते पण त्यांना माहिती आहे, पुढं चालून वगैरे सगळ्या गोष्टी त्यांना शेअर केलेल्या आहेत मी. म्हणून खरंच माझ्यासाठी ते खरंच खूप इम्पॉर्टंट आहेत. त्यांच्यासाठी मी आहे का नाही आहे हे मला माहिती आहे, पण सांगू नाही शकत, पण आहे. खूप बरं वाटतं म्हणजे मला असं कोणी एकदम सगळ्या गोष्टीमध्ये सपोर्ट वगैरे करतो. एवढं की कंटाळा मला खूपच आला, गाडी वगैरे सगळे माझ्याकडे, म्हणजे कसं सवय झाली ना मला तिकडं बदलापूरमध्ये रिक्षावर वगैरे फिरायची, त्याच्याने कंटाळा आला खूप. म्हणजे कोण फ्रेंड नाही काय नाही आहे ना, म्हणजे आयुष्यात असला पण अनुभव आला की पैसा गाडी ह्या गोष्टी असून काही फायदा नाही आहे, कोणतरी जवळची व्यक्ती पण पाहिजे सोबत. आता ते तर आहेत माझ्यासोबत, पण आता कसं त्यांची पण काही कामं आहेत चार पाच, तर ते करायसाठी ते बिझी आहेत त्याच्यामध्ये. आता त्यांना पण घेऊन तर फिरू शकत नाही सारखं सारखं, त्यांना पण माहिती आहे मला करमत नाही आहे, म्हणून ते सगळ्या गोष्टी करतायत ॲडजस्टमेंट. मग बाकी कोणाला काही माझ्यासोबत कधी फिरायला वगैरे यायचं असेल तर. आणि हां, आता इथं सांगायचं राहिलं, माझा एक फ्रेंड आहे तिथं त्याला ओळखत पण नव्हते, पण तरी मला काय बोलले जाताना, तुझं जर मन नसेल लागत किंवा करमत नसेल तर तू त्याला पण घेऊन जा. आणि मी माझा फ्रेंड येणार पण होता, मी बोललो ना तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये बोललो ब्लॉगमध्ये की माझा फ्रेंड वगैरे पण येणार आहे, पण त्याला कामावरून सुट्टी नाही भेटली आणि आम्हाला खरं तर इकडं दोन तीन दिवस राहायचं होतं. मग आता मी माझ्यामुळे त्याचं काम तर नाही सोड सोडू शकत ना, मग त्याला बोललो मी जाऊ दे बोललो चल ठीक आहे. मग त्याला पण घेऊन यायला मला बोलले होते ते, तुला काही तुझं मन नसेल लागत तर घेऊन ये, काय असेल तर बघू आपण. चालेल ठीक आहे, बघू दिवसभर आज काय व्हिडिओ वगैरे बनवायला भेटतोय का तर. बाय. <coughs> सॉरी, कोणतरी आठवण गेली वाटतं माझी. हे बघा कसं निसर्गरम्य वातावरण आहे. माझे फ्रेंड वगैरे फ्रेंड वगैरे जर असते ना इकडं तर खरंच मी इकडंच राहिलो असतो. एकटा आहे ना म्हणून थोडं करमत नाही आहे. आज त्यांचा इकडे कार्यक्रम पण आहे वरती काहीतरी, गावाकडे जो सप्ताह सोहळा असतो ना तसला काहीतरी आहे कार्यक्रम इथे. तर आज आम्ही ज्यांच्याकडे आलोय त्यांचाच आज प्रोग्राम आहे वरती, काय जेवण वगैरे सगळं काय असतं वरती. हे बघा अखंड हरिनाम सप्ताह.
आणि इथे जवळच घर आहे खरं तर. हे वरती मंदिर आहे, बघू शकता तुम्ही, ते मंदिर आहे. पाठी मोठा डोंगर आणि इकडं घर. आणि हा इकडं या एरियामध्ये जास्त करून वाघा वाघाची तर नाही, काय बिबट्या बिबट्याची जास्त भीती आहे बोलतात. हे बघा, हे यांचं घर आहे. नारळाची झाडं वगैरे सगळं त्यांचीच आहे ते. बघतो आता जाऊन थोडा वेळ आरामच करतो. जर फोन आला त्यांचा तर बघू काय करायचं, घ्यायला जायचं का कसं काय. तर मला पण कंटाळा आला, कारण घरात बस आपण गाडीमध्ये फिरू. बघा एंट्री, हे समोर झाडी आणि त्यांचं घर. हे बाबा मी इथे ह्या कार्यक्रमामध्ये ना यांचं काहीतरी देणगी वगैरे होती ना, म्हणून आम्ही इकडं अखंड हरिनाम सप्ताह होता म्हणून यांचं पण काहीतरी सत्कार वगैरे करण्याचा कार्यक्रम होता म्हणून आम्ही इकडे आलेलो. इकडे जेवण वगैरे चालू आहे. हे बघा, गावाकडं असं होतात सप्ताह वगैरे. थोडा वेळ आता जेवायला बसेल मी पण.